तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे तुझ्यासाठी आ.
डॉक्टर मॅडम म्हणा ते गाणं आणि थोडासा डान्स पण करा त्यासोबत. हा,
सैराट झालं की.
ए माझी आई, सैराट नाही चिकट नाही, गाणं वेगळं नाही. तुझ्यासाठी आले वनात गाणे.
रोशनी मनोज सोमवंशी. गाणं मुळीच नव्हतं रे काना मा
हा गाणं म्हणा आणि डान्स पण करा. हा तुम्हीच, मी म्हटलंय ना पैठणी त्यांना जे भारी करतील. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
म्हणा की मग.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तुम्ही काय करता म्हणजे व्यासपीठा वगैरे? अंगणवाडी सेविका आहे. वा वा वा. ते दीड हजार रुपयाचं तुमच्याकडे जबाबदारी होती ना? हा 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 येस.
श्रुती शुभम बिलारे.
बरं, मी ऐकलंय मगाशी नाव. आता मेकअप पण छान झालाय म्हटलं. आणि अंगणवाडीत एवढं सुंदर हे असतात मी आज पहिल्यांदा पाहिलं, माहिती आहे का? हा ना, तर त्यांना लय टेन्शन असतं जगाच्या पाठीवर. ऐका ऐका, जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त काम कोणाला असेल ना, आशा वर्करला आहे. त्याचं कारण असं आहे, कुणाच्या घरी पोरगं झालं तिलाच माहिती, कुणाला गोळ्या पाहिजे तिलाच माहिती, कुणाच्या लेकराचं वजन कमी पडलं तिलाच माहिती, सुकडी वाटायची तिलाच माहिती. त्यामुळे सगळ्यात जास्त लोड तुम्ही घेता मंडळी. आणि ज्यांना जास्त पगार आहे त्यांना कामच नाही, बरोबर ना?
एकदम राईट.
आणि आशा वर्करला त्यांचं पोरगं आजारी पडलं ह्यांनीच जायचं, आहे का नाही? योजना आली तुम्ही दारदार फिरायचं, मतदानाला तुम्हीच फिर. त्यामुळे खरंच तुम्ही ग्रेट आहे, तुम्हाला सॅल्यूट आहे. माझा. म्हणजे मी डोळ्याने अनुभवलंय, एखाद्या आमदाराचा कार्यक्रम असला सगळ्या अंगणवाडीच्या बाया जाहिरात वाटायला पळा, मग त्यांना करावंच लागतंय. त्यामुळं बरोबर आहे नाही? माझा अभ्यास आहे होता एवढा. यस, बोला. विसरले, तुमचं कौतुकच लय झालं हो. ते अंगापेक्षा भोंगा मोठा लय कौतुक केलं मी तुमचं, विसरूनच गेले गाणं. मुळीच नव्हते मग ते हाय की आता हास हास केलं, हास पेमेंट वाढवलाय तुझा मी. हा,
मुळीच नव्हते काना रे माझ्या मनात,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वनात काना, तुझ्यासाठी आले वनात.
येस. पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुळीच नव्हते मुलगी आणि मुलगा. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
क्या बात है. हा, आंबा पिकतो रस गळतो, गोपांचा राजा झुला खेळतो.
तुझ्यासाठी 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 आले.
चांगलं जमतंय त्यांना, आहे का नाही? ठाकूर ठाकूर वहिनी, ठाकूर वहिनी. अगं आ, मावशी राहू दे की बाया त्यांना खाली, तिला नाही डान्स करायचा, तुम्हाला करायचा आहे. हा बोला.
मुळीच नव्हतं रे काना.
व्हॉट्सअपला पाठवा मला, मी डान्स. हा या.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 मी आले.
हा
मुळीच नव्हतं माझ्या मनात कान रे, मुळीच नव्हतं माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
आ. काय नाव आहे तुमचं?
हर्षदा खैरनार.
हर्षदा वहिनी. ह्या वहिनी आल्यावर माझाच बीपी वाढायला लागलाय, बिचारी बोलतच नाही. सर कुठे आहे साहेब? बरं टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला पैठणी देणार आहे, तुम्ही लयच टेन्शनमध्ये आल्यामुळं. हां
मनामुळे
तुम्ही का बसा की इकडे वहिनी. आज नाही, आज मी तुम्हाला गाणं शिकवलं, उखाणा शिकवलं, गाणं बी मी शिकवलं. पाणी मागू नको. हा मला बघितलं तर मी
मुळीच माझ्या मनात नव्हतं रे कान्हा.
पैठणी देवर एक जाऊ दे, काय ते काय बी असू दे, बिचारी लय लोड घ्यायला लागली, त्यांना खुशच करू. इकडे हो ताई, द्या हो त्यांना पैठणी, खरंच द्या. काय करू ते बिचारीचा बीपीच वाढायला लागले माझ्यासमोर आल्यावर. वहिनी घाबरताय कशाला सांगा बरं नेमकं? तुम्ही माझी एंट्री झाल्यावर किती जोरात टाळ्या वाजवल्या, मला एवढं छान वाटलं ना. सगळ्यात जास्त तुम्ही त्या पाच वर्ष लग्नाला झाल्या त्या आता ज्या हा, त्या गोऱ्या गोऱ्या पान वहिनी, त्यांनीच त्यांनीच कौतुक केलं माहिती आहे का? तुम्ही लय जोशात होते. वा वा वा, देऊन टाका त्यांना. हे ट्राय थांब की काय दोघे. बरं आता गाणं म्हणा बरं. हा म्हणायचंच गाणं काय बरं ताईंना सांगा, मी तुमच्याकडे हो का बघत सुद्धा नाही, कसं वाटलं? पुढे या. कार्यक्रमात भाग घेऊन कसं वाटलं? ए बाकी काहीच म्हणून तू बिचारी घाबरली आहे, बीपी चेक करावं लागेल त्यांचा. हा
कार्यक्रमात भाग घेऊन खूप छान वाटलंय. ताईंमुळे आम्हाला सर्व महिलांना या संधी मिळालेली आहे, म्हणून आम्ही या खेळ खेळू खेळू शकतो. ताई.
ताई आमदारपदी यावी हीच इच्छा व्यक्त कर इच्छा व्यक्त करते.
हा कसं आहे, बिचा बिचारे ह्यांचा नवरा पाणी अख्ख्या गावाला सोडतोय, त्यामुळे पैठणी घालून तो गावभर जाहिरात करेल, ताईनी पैठणी दिली, ताईनी पैठणी दिली, म्हणलं देऊनच टाकावी ह्यांना, म्हणून ह्यांना दिली. आता गाण्यापाशी या. मुळीच नव्हते रे कान्हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
पहिल्या दिवशी जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी खातया केळ, तिसऱ्या दिवशी झोबाळा झुरे झो. ताई जाताना द्या खाली तुमच्याकडे घेऊन जावा. आ थांबा की इथं, मी डान्स घेतल्याशिवाय जाऊन देणारच नाही तुम्हाला वहिनी. आज काय बी तुम्हाला धाडस स्टेज डेअरिंग आलं पाहिजे. हा छोट्या वहिनी राहिल्या की
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात.
तो का काना तुमचा तिथं आहे. हा
तुझ्यासाठी
आले कार्यालयात,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
ते घोड्याचा एक आवाज भरून ठेवा, हे, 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 हे वाजवायचा पुन्हा. या जी, तुम्ही घाबरू नका बरं, मी गुगल पेला पैसे पाठवणार, पिको फॉल करायला तुम्हाला. हा
माझं नाव वृषाली रवींद्र पवार.
बरं, बदलून घ्या नाव. हा पुढं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या.
बरं झालं या. हा
नाव घेऊ.
नको नको, नाव नाही, गाणं सांगा. हा मग हात नका धरू, गाणं सांगा आधी. हा
मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी.
अंगणवाडीतले लेकरं बी निघून जातील तुमचा आवाज ऐकून, त्या तरी बाया सुरात गाणं म्हणते त्या जरा. या जी चष्मावाल्या,
मुळीच नव्हतं रे काना.
मग भाषणाला आवाज मोठा होता तुमचा. हा यस यस यस. वहिनी त्यांच्या दोन्ही बाजूने हो. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आले. मुळीच नव्हतं रे काना,
केसावर भांडी, हा केसावर भांडी. हसा की बाकी हसतच नाही त्या पोरीला.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा.
मा माझ्या मना.
बाई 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 बाई.
काय हा प्रकार? तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा,
तुझ्यासाठी आले
कान्हा तुझ्यासाठी आले वनात. कोणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात
ओ तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी
आले
कान्हा रे तुझ्यासाठी
कान रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी, सर्व साठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी.
मुरली वाजवितो कान्हा,
कुंजवनात,
मुरली वाजवितो कान्हा
कुंजवनात
तुझ्यासाठी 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 आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
वना. ह्यांनी छान केलं हो असं वाटतंय बरं का. माऊली तुम्ही सांगा बरं, पंढरीला जाऊन आलेले मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे अशा नाही, थोरल्या म्हणजे मोठ्या. सोलापूर जिल्ह्यात थोरल्या वहिनीला मोठ्या वहिनी म्हणतात. ये हवा हवाई हवा हवाई हवाई हवा हवाई हवा हवाई हो. तुम्ही सुशिक्षित सुशिक्षित वाटता, काय अभिप्राय द्याल ताईंनी हा कार्य? ताईंना आमदार करायचं स्वप्न आम्ही पाहतोय आणि ते स्वप्न तुमच्याशिवाय शक्य नाही, तुम्ही त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. बोला, बंद करा की बाया किती वेळ थांबता छत्री धरून मुलाखराचं. हा तुम्ही छत्रीत बोला, आपण दोघे एका छत्रीत राहू. हा
ताईंनी हा कार्यक्रम ठेवला. अशा या कार्यक्रमामुळे गावातील सर्व ग्रामीण भागातील सर्व मैत्रिणी एकत्रित आल्या आणि ज्या बायकांना घरातून बाहेर निघता येत नाही अशा या ताईंच्या कार्यक्रमामुळे त्या बाया भांडून का होईना घरून आज इथे कार्यक्रमासाठी आलेला आहे आणि ताईंची अशीच प्रगती हो आणि ताई ह्यावर्षी नक्की आमदार होणार म्हणजे होणार.
क्या बात आहे, टाळ्या वाजू द्या. येस, मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या वहिनी, हे डोक्यात ठेवा. काय सांगाल ताईंना?
माननीय जयश्रीताईंना मी एकच सांगू इच्छिते, मी उखाणाच सांगणार आहे. जयश्रीताईंनी Home Minister आणला नामपूर गावाच्या अंगणी, त्या सॉरी Home Minister कार्यक्रम आणला नामपूर गावाच्या अंगणी, त्यामध्ये क्रांती नाना माळेगावकर यांनी जोशात केली क्रांती.
आणि तुम्हाला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे फक्त.
नक्की नक्की ताईंना बघून आम्हाला आज मायेची ऊब नक्की जाणवली आहे आणि यापुढे आम्ही ताईंना भरभरून सपोर्ट करणार. आज मी पहिल्यांदाच ताईंचं नावही ऐकलं आणि ताईंनाही पाहिलं, पण आज मनामध्ये इतकी म्हणजे आपुलकी निर्माण झाली की जशी आईच्या कुशीत जाऊन आपल्याला निर्माण होते तशी आज मला ताईंच्या छत्रछायेत निर्माण झाली आहे. धन्यवाद ताई.
वहिनी, ह्यांचा नंबर, ह्यांचा नंबर लिहून घ्या, जाहिरात प्रचाराला चांगली आहे बिचारी. अजूनही पैठणी पुन्हा एकदा देतो. अजून कोण बोलणार? येस, जी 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 जी. तुमचा चष्मा हॅरी पॉटर सारखा आहे हो मोठा. या.
आ- आम्ही पण उतराण्याचेच आहोत. ताई जशा उतराण्याच्या आहेत. आमच्या सासूबाईंनी ऐकलं की ताईंनी कार्यक्रम ठेवला आहे, त्यांनी आम्हाला लगेच सांगितलं की तयाऱ्या करा आणि जा तुम्ही, आम्ही स्वयंपाक करून घेईल. आणि आमच्या मुलीही घरीच आहेत, लहान लहान मुली आहेत, अगदी दोन अडीच वर्षाच्या, तीन वर्षाच्या, त्यांनाही घरीच टाकून आलेलो आहे. आमचे सासू सासरे सांभाळत आहेत.
टाकून आले का ठेवून आले?
ठेवून आलो.
टाकून मध्ये उचलून टाकलं बस तिथं. हा,
मग ते बोलले आम्ही सांभाळू, तुम्ही जाच आणि अ, जिंका नाही तर नका जिंकू, पूर्ण एन्जॉय करून या. आणि ताईंना आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, पूर्ण उतराणा गावातर्फे तुम्हाला सपोर्ट आहे. तुम्ही ह्या वर्षी शंभर टक्के आमदार होणार ही आमची सदिच्छा आहे.
मी माझ्या मैत्रिणीला झोपेतून उठून आणलंय, म्हटलं
कुठे झोपलेलं कोण होतं?
म्हटलं तुम्हाला मी पैठणी मिळूनच देणार आणि तुम्ही चला माझ्यासोबत, त्या येत नव्हत्या.
मग त्यांना छत्री दिली, तुम्ही आठ दिवस वापरा, आठ दिवस त्या वापरतील. ओके, येस. तुम्ही सगळ्या पुढच्या राऊंडला पुन्हा या. मी ताई ताई साहेबांना फक्त थांबायची विनंती करतो. आपण लकी ड्रॉ काढूयात.